घरी बनवतो. तर हे लोणचं बनवताना काही गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्यावं लागतं, ते म्हणजे लिंबाचं लोणचं बनवताना लिंबाची जी साल आहे ती कडवट लागायला नको, शिवाय ती वातड देखील व्हायला नको, लागलीच तुटायला हवी. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे लोणचं झटपट व्हायला पाहिजे, तेल न वापरता उपवासाला देखील चालेल असं हे लोणचं आपण बनवणार. तर मंडळी त्यासाठी संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक करा व अशा छान रेसिपी नेहमी बघायच्या आहेत तर RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्यासाठी पातळ सालीचे पिवळसर लिंबू मी निवडलेले आहे. 3 दिवस सतत गरम पाण्यामध्ये ठेवून चौथ्या दिवशी आपल्याला याचे काप करून घ्यायचे आणि काप केल्यानंतर हे डायरेक्ट कुकरमध्ये टाकायचं. कुकरमध्ये एक उकळी आल्यानंतर याच्यामध्ये टाकायचा असतो गूळ आणि यानंतर यामध्ये टाकूया आपण 1 चमचा जिरे पावडर, 2 चमचे तिखट, 1 चमचा मीठ. आता संपूर्ण मिश्रणाला उकळी आल्यावर कुकर लॉक करायचं, 2 शिट्या काढून घ्यायचं आणि असं चटपटीत लोणचं तयार होतं. सुरुवातीला याची साल कडक असते, नंतर मुरल्यानंतर म्हणजे 2 दिवसानंतर याची साल नरम होते. तर असे चटपटीत लोणचं तुम्ही देखील नक्की बनवा.